पूर्णांक संख्या, संख्या रेषा. धनसंख्या शून्य व ऋण संख्या मिळून संख्यांचा जो समूह तयार होतो त्याला पूर्णांक संख्या म्हणतात. तर चला बघूया आपण संख्या रेषा. संख्या रेषेचा आरंभ बिंदू, संख्या रेषेवरील धनसंख्या, संख्या रेषेवरील ऋण संख्या. शबाश. आता पूर्णांक संख्यांची
नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या. पूर्णांक.
आता पूर्णांक संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार.
बेरीज, वजाबाकी,
विरुद्ध संख्या, लहान मोठेपणा.
विरुद्ध संख्या, गुणाकार, भागाकार.